संतभूमी अशी ओळख असलेल्या ऐतिहासिक मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोचला असून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसोबत आमदार समाधान आवताडे हे देखील प्रचारात सहभागी झाले आहेत. वैयक्तिक गाठीभेटी आणि डोर टू डोर प्रचारावर भर देत भारतीय जनता पार्टीने शहरात रॅली काढली होती. भाजप महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुप्रिया अजित जगताप यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या भव्य रॅलीमध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या नेतृत्वाने भाजपची ताकद स्पष्टपणे दिसून आली. मंगळवेढा नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारात भाजपने मोठी आघाडी घेतली असून मतदारांचा देखील त्यांना प्रतिसाद मिळताना दिसत आहे. या रॅलीचे नेतृत्व भाजपचे स्थानिक आमदार समाधान आवताडे यांनी केले. त्यांच्या एकहाती नेतृत्वाखाली या प्रचार दौऱ्यामुळे भाजपची मंगळवेढ्यातील संघटनात्मक पकड किती मजबूत झाली आहे हे स्पष्ट झाले आहे. आता जनतेचा हा प्रतिसाद मतांमध्ये रूपांतरित होतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र आमदार समाधान आवताडे यांनी मंगळवेढेकर भारतीय जनता पार्टीला समर्थन देतील असा विश्वास व्यक्त करून मंगळवेढ्यातील लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, व्यापारी, शेतकरी, युवक हे सर्व आमच्या सोबत आहेत असे सांगितले आहे.
आज आम्ही रॅली काढली आणि रॅलीमध्ये अतिशय उत्साहाचा प्रतिसाद सर्व जनतेमधून आम्हाला दिसून येतोय आणि 100% त्या उत्साहाच्या जोरावरती या ठिकाणी आम्हाला या सर्व घटकातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असल्यामुळे येणाऱ्या 21 तारखेला हा विजय आमचाच असणार आहे.
दादा, मगा खरं तर अनेक वेळेस म्हणजे आजी मला आपुलकीने डोक्यावरून हात फिरवला आणि मिठी मारली. काय भावना त्या लोकांची?
खरं म्हणजे मंगळवेढा शहरातील सर्व जनतेशी एक वेगळीच नाळ या ठिकाणी माझी आहे. ती पूर्वीपासूनच, म्हणजे मी लहानपणापासून असून त्या आजीच्या कुशीत सुद्धा मी खेळलेलो आहे आणि लहानपणी शालेय जीवनामध्ये सुद्धा त्या आजीच्या हातचं जेवण सुद्धा या ठिकाणी मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामुळं त्या जुन्या आठवणी मला बघितल्यानंतर त्यांना येत असतात, त्यांना बघितल्यानंतर मला येत असतात. हे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, हे काय राजकीय गोष्टी या ठिकाणी 100% नाही आहेत.
आता तुम्ही आमदार झाला आहात, अशा आता म्हणल्याप्रमाणे आजी तुम्हाला भेटले किंवा बरेच लोक भेटले, तर त्यांनी तुम्हाला काय काय उद्देश केला, काय सांगितलं तुम्हाला?
बाबा येत जा आणि या ठिकाणी तू सगळ्यांची काळजी घेतोयच घेतोय आणि हे काळजी घेत असताना तुझ्याही तब्येतीची तू जरा थोडेसे त्या ठिकाणी जसं एखादी आई मुलाला सांगत असते त्या पद्धतीनं तिच्या काही सूचना होत्या, त्या सूचनाही या ठिकाणी तंतोतंत 100% पालन.
मंगळवेढ्याबद्दल म्हणजे ह्या मंगळवेढ्याच्या आता निवडणूक आहे त्याच्याबद्दल आणि विकासाबद्दल काय बोलले का?
आज खरं म्हणजे मंगळवेढा शहरातील काही आणि पूर्ण तालुक्यातील सर्व आमच्या लाडक्या बहिणी, त्या लाडक्या बहिणीचा सुद्धा पाठिंबा या ठिकाणी आम्हाला जोरदार आहे. शिवाय त्या लाडक्या बहिणीचा पाठिंबा असूनच लाडक्या भावांचाही आहे. शेतकरी वर्गातून सुद्धा अतिवृष्टीचे अनुदान चांगल्या प्रमाणात मिळाल्यामुळं शेतकरी सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांना सुद्धा दिलासा देण्याचं काम ते आपल्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गातून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. सर्व युवकांचा सुद्धा एक आयडॉल म्हणून त्या ठिकाणी आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील किंवा या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा एकनाथजी शिंदे साहेब असतील, नक्कीच युवक सुद्धा या ठिकाणी या सगळ्यांच्याकडे बघून त्या ठिकाणी आकर्षित झाला आहे आणि नक्कीच त्या युवकांच्या सुद्धा भविष्याचा विचार करणारे सरकार आहे आणि त्यामुळे युवकांच्या मधून सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला पाठिंबा मिळतो.
आता इथं चर्चा कुजबूज होते की दोन्हीकडेही साईडला अवताडे आहेत, त्याच्यामुळं आता अवताडे नेमकं पक्षाच्या भूमिकेत असणार आहे का म्हणजे नातेसंबंध भूमिकेत असणार आहे?
भारतीय जनता पार्टी हा जगात सर्वात मोठा पक्ष आहे आणि ह्या शिस्तीचा पक्ष आहे. त्या ठिकाणी शिस्तीचा पक्ष असताना त्या ठिकाणी आम्ही त्या निमित्तानं ज्या पद्धतीनं राजकारण विकासाच्या दृष्टीनं जी विकासाभिमुख जी चेहरा आहे किंवा विकासाभिमुख ज्या गोष्टी आहेत, खरं म्हणजे त्या बाजूला जरी अवताडे असतील तर या बाजूला सुद्धा माझी लाडकी बहीणच आहे. त्यामुळं विकासाच्या दृष्टीनं त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या पाठीमागं 100% मी नाही, मंगळवेढा शहरातील संपूर्ण जनता ही आमच्या लाडक्या बहिणीच्या पाठीमागे.
तुम्हाला लाडक्या बहिणीने जसा मदत केली किंवा लाडकी बहीण तुमच्या पाठीमागे उभं राहिली, तसेच ताईंच्या पाठीमागे लाडकी बहीण उभं राहणार काय?
विधानसभेला जे लाडक्या
नाही नाही काय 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 म्हणलं आपण?
विधानसभेला जशी लाडकी बहीण तुमच्या पाठीमागे उभा राहिली तशाच पद्धतीने तुमच्या आज लाडकी बहीण आहे, तर त्या आता या मंगळवेढ्याची जनता तुमच्या माध्यमातून किंवा
मी मगाशीच सांगितलं आपल्याला की या आमच्या मागं लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, युवक वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, हे सर्व वर्गातील सर्व कामगार वर्ग असेल ते सर्वजण आमच्या मागे भक्कमपणाने पाठीमागे आहेत.
दादा, कुठेतरी शहरामध्ये उलट सुलट चर्चा चालू आहे की कुठेतरी महायुतीचे कार्यकर्ते सक्रिय नाहीत किंवा अशा दिसत नाहीत,
भाजपचे पदाधिकारी कुठे दिसत नाही, शशिकांत चव्हाण नाराज आहेत.
असं सुरू आहे. काय सांगाल?
खरं म्हणजे आमच्यात नाराजी वगैरे ह्या पक्षामध्ये काही नसते, शिस्त असते. शिस्तीच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी जे जे त्याचं कार्य त्या ठिकाणी दिलेलं असतं. आज सुद्धा शशिकांत नाना आम्हाला सकाळी सांगितलं, पालकमंत्री आणि या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज यांचा दौरा या ठिकाणी असल्यामुळे मला सुद्धा तिथं जाणं क्रम प्राप्त होतं, परंतु रॅली असल्यामुळं मी गेलो नाही, त्यामुळं त्या कार्यक्रमाला शशिकांत नाना गेले.
पक्षातील कार्यकर्त्यांना आणि मतदारांना काय आवाहन करा लाडक्या बहिणीसाठी?
आज खरं म्हणजे हे लाडकी बहीण योजना असेल, आपण शहरामध्ये एवढं एवढं मोठ्या हॉस्पिटलची निर्मिती असेल, त्या शहरामधले रस्ते असतील, भूमिगत गटरे असतील आणि या शहरामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी विकासाभिमुख आपल्याला करायच्या आहेत. क्रीडांगण मोठ्या प्रमाणात करायचं आहे, शिवाय आज नाट्यगृह एवढं मोठं आपल्याला व्हायला लागलेलं आहे, ते सुद्धा पूर्णत्वाकडे चालू आहे, त्याला सुद्धा अजून निधी लागणार आहे, तोही आपण करायचा आहे. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की शेकडो कोटीच्या माध्यमातून या मंगळवेढा शहराच्या विकासाला गती देण्यासाठी निधी लागणार आहे. त्यामुळं हा निधी हा फक्त आणि फक्त आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीचे सर्व आमचे उमेदवार निवडून गेल्यानंतर आम्ही हक्काने मुंबईमध्ये बसून या शहराच्या विकासाला आम्ही निधी आणू शकतोय. त्यामुळे आम्हाला 100% खात्री आहे की जनतेला सुद्धा हा विकास पाहिजे आणि जनतेने सुद्धा बघितलेला आहे मला आमदार केल्यानंतर की या शहराला आतापर्यंत विकास निधी किती येत होता आणि मी आमदार झाल्यानंतर विकास निधी आला किती, हेही या ठिकाणी बघितलेलं आहे. त्या शहरामध्ये अनेक सुधारणा आपल्याला करायच्या आहेत. महात्मा बसवेश्वराचं स्मारक करायचं आहे, संत चोखोबाचं संत सृष्टी स्मारक करायचं आहे, अनेक गोष्टी या शहरामध्ये निर्माण करायच्या आहेत. त्यामुळं या काय तोंडच्या बाता किंवा करून चालणार नाहीत किंवा आम्ही करणार आहे हेही नाही आहे, पण जनतेला हेही माहीत आहे की समाधान आवताडे एखादा शब्द जर दिला तर रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत प्रयत्न करून सांडून सुद्धा या ठिकाणी हा ज्या गोष्टी मी बोलतो त्या गोष्टी केल्याशिवाय राहत नाही. आणि मी आता आज बोललेलो आहे की जनतेला या ठिकाणी विकास पाहिजे मंगळवेढा शहरातल्या, त्यामुळे जनतेच्या या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार आहे आणि निधी फक्त आमच्या देवाभाऊचं हे जे सरकार आहे हे सरकारच या ठिकाणी आपल्या शहराला देऊ शकतं आणि हे लोकांनाही खात्री आहे.
भाजपकडून खरं तर अनेक जण नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते, मात्र राष्ट्रवादीच्या नेत्याच्या पत्नीलाच भाजपने उमेदवारी देण्याचं कारण काय?
एक लक्षात घ्या की आमच्या ताई सुप्रियाताई त्या भारतीय जनता पार्टीच्या गेल्या 2 वर्षापासून त्या सक्रिय सदस्य आहेत आणि या सक्रिय सदस्य असल्यामुळं असं होऊ शकतं आमचे अजिताप्पा ते वेगळ्या पक्षाचे काम करत असतील तर आमचे बहीण आमच्या पक्षाचे 100% काम करतात. आणि या निमित्तानं आम्ही आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की पक्ष कुठलाही कोणताही असू द्या, आम्हाला पक्ष हे महायुतीतलेच घटक पक्ष आहेत आणि महायुतीतले घटक पक्ष हे आम्ही सर्वजण या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की आमची पहिली बांधिलकी आहे की मंगळवेढा शहराचा विकास, या मतदारसंघात पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा विकास, एवढी बांधिलकी आहे. आणि ही बांधिलकी आम्ही जोपासूनच सर्व म्हणजे राजकीय जोडे आम्ही बाहेर ठेवून वेशीला जसं ज्या आपण ज्या पद्धतीने राजकीय जोडे ठेवून विकासासाठी आम्ही कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही पक्षाशी आम्ही 100% एकत्र येऊ शकतो.
जगतापांना उमेदवारी देऊन कुठेतरी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं जात आहे असं चर्चा सुरू आहे. काय?
मी मगाच सांगितलंय, आमची लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण ही विकासाभिमुख आहे आणि मला 100% खात्री आहे त्या लाडक्या बहिणीला नगराध्यक्षाच्या खुर्चीवर बसून आमचे सर्व नगरसेवक ते त्यांच्या पदस्थानी बसून त्या ठिकाणी मंगळवेढा शहराचा विकास करण्यामध्ये अधिकाधिक ही गती निर्माण होणार आहे.
भाजप आणि संघ विचाराचे सगळे कार्यकर्ते जगतापांसाठी मैदानात उतरणार.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, सर्व महायुतीतले पक्ष आणि अजूनही आम्हाला छुपा पाठिंबा बऱ्याच इतर पक्षांचाही आहे.
अदृश्य शक्ती आहे.
अदृश्य शक्ती म्हणा किंवा इतर पक्षाचा सुद्धा, कारण मी तुम्हाला मगा जसं सांगितलं, विकास करण्यासाठी आम्ही कुठल्याही पक्षाचा एकत्र करून पाठिंबा घेऊन आम्ही पुढे जाऊ शकतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.